नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. दिशा वेलफेअर ग्रुप सामाजिक संस्थेच्या दशकपूर्ती सोहळ्याचे बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विक्रोळी विकास हायस्कूल सभागृहात आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने दिशा वेलफेअर ग्रुपचे संस्थापक संचालक श्री भास्कर बैरी शेट्टी, शिवसेना माजी नगरसेवक Shri Upendra Sawant, Vikhroli traffic P I Ramesh Saheb, Ghatkopar traffic P S I Tawde साहेब तसेच दिशा वेलफेअर ग्रुपचे अध्यक्ष श्री दिनेश बैरी शेट्टी आदी मान्यवरांनी दिशा वेलफेअर ग्रुपच्या स्मरणिकेचे आवरण केले. या सोहळ्यानिमित्त विक्रोळी येथे हेमंत बाबळकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून कराओके या संगीत मैफिलीचा आनंद उपस्थित पाहुण्यांनी घेतला. हा सोहळा दिशा वेलफेअर ग्रुपच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी व सभासदांनी यशस्वीरित्या पार पाडला.